गरज रक्ताची करू पुरी, शिकवण जगद्गुरु श्रींची जपुनी उरी. या दिव्य प्रेरणेतून आणि तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा या शिकवणीला अनुसरून जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ दिनांक 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान महारक्तदान शिबिर अवघ्या महाराष्ट्रभर राबविले गेले. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत उत्तर रायगड जिल्हा, पेण तालुका अंतर्गत शरद पवार भवन, पेण येथील दालनात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पेण तालुक्यातील जास्तीत जास्त रक्तदात्यांनी उपस्थित राहून सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यास सहकार्य केले. एकूण 439 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी उपस्थिती दर्शवून स्वतः रक्तदानही केले. या रक्तदान शिबिरासाठी मानव संसाधन विकास संस्था रायगडचे गंगाधर जोशी, समाधान पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. याप्रसंगी मुख्यपीठ ब्लड इन नीड प्रमुख आकाश पाटील, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख साहिल म्हात्रे, जिल्हा सह कर्नल रवींद्र भोईर, पेण तालुका अध्यक्ष किरण म्हात्रे, पेण तालुका सचिव समीर म्हात्रे, पेण युवा अध्यक्ष अनिकेत जोशी, तालुका ब्लड नीड प्रमुख प्रणित माळी, ब्लड कॅम्प प्रमुख प्रतीक पाटील, आध्यात्मिक प्रमुख रवींद्र शिंदे, सामाजिक उपक्रम प्रमुख जयवंत घरत, महिला अध्यक्षा कविता म्हात्रे, देणगी प्रमुख संजना पाटील, विशेष कार्यवाहक आहेर सर, प्रसिद्धी प्रमुख देविदास पाटील, जनगणना प्रमुख अधिराज म्हात्रे, पुरोहित शिवम गुरुजी, सर्व सेवा केंद्र कमिटी, संग्राम सेना, युवा सेना, तालुका आजी माजी पदाधिकारी व भक्तगण कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजप युवा नेते ललित पाटील व माजी नगरसेवक दर्शन बाफना यांच्या उपस्थितीत करण्यात आले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.